नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सध्या मुंबईत सुरू आहे. नुकतंच युनेस्कोकडून महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा देण्यात आलाय. यात महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सुवर्णदुर्ग, खांदेरी या किल्ल्यांचा समावेश आहे. या पावसाळी अधिवेशनादरम्यान सत्ताधाऱ्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आनंद उत्सव साजरा केला आहे. महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला आहे. यात महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, राजगड, रायगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सुवर्णदुर्ग, खांदेरी या किल्ल्यांचा समावेश आहे. आता यावरून सामना अग्रलेखातून टीका करण्यात आली आहे. महाराष्ट्रासाठी ही अभिमानास्पद बाब असली तरी भाजपने याचा राजकीय उत्सव साजरा करण्यावर भर दिला आहे. तो जरूर साजरा करा, भाजपचा जन्म अशा उत्सवासाठीच आहे, पण हा जागतिक वारसा तुम्हाला पेलवेल ना, असा खोचक सवाल सामनातून करण्यात आला आहे. आजपासून इगतपुरी येथे मनसेच्या तीन दिवसीय शिबिराला सुरुवात होणार आहे. इगतपुरी येथील कॅमल व्हॅली रिसॉर्टमध्ये मनसेचे हे तीन दिवसीय शिबिर पार पडणार आहे. कॅमल व्हॅली रिसॉर्टमध्ये सत्तर पेक्षा अधिक रूम बुक करण्यात आल्यात. मनसेच्या वतीने जिल्हा व राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांसाठी या तीन दिवसांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे हे आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना शिबिराच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहेत. या शिबिराकडे सर्व राज्यांचं लक्ष लागलं आहे. राज ठाकरे काय बोलणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना रविवारी अक्कलकोट येथे शिवधर्म फाउंडेशन या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काळे फासले. यावेळी अत्यंत आक्रमक झालेल्या शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांना गाडीतून खेचून बाहेर काढले होते. या हल्ल्यानंतर ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत भाजपवर गंभीर आरोप केला होता. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा दीपक काटे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार भाजपचा सक्रिय पदाधिकारी आहे. तो चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्तीय आहे, असा आरोप सुषमा अंधारे यांनी केला आहे. राज्यातील ग्रामीण भागात फुले शाहू आंबेडकरी विचारांची वात तेवत ठेवणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना रविवारी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे काळे फासण्यात आले. या प्रकरणानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि अध्यक्ष शरद पवार यांनी प्रवीण गायकवाड यांची फोनवरून विचारपूस केल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार यांनी प्रवीण गायकवाड यांच्याकडून हल्ल्याबद्दलची सगळी माहिती जाणून घेतली. हल्ला करणारे कार्यकर्ते कोण होते, कुठून आले होते, तुम्हाला मारहाण झाली का, घटनास्थळी पोलीस होते का, असे प्रश्न शरद पवार यांनी गायकवाडांना विचारले. गायकवाड यांनी ही सगळी माहिती शरद पवारांना सांगितली. या प्रकरणी पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे.
सरकारच्या कर धोरणाविरुद्ध इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनने आज बंद पुकारला आहे. त्यामुळे आज राज्यातील सर्व परमिट रूम आणि बार पूर्णपणे बंद राहणार आहेत. यामुळे राज्याच्या महसुलावर मोठा परिणाम होणार आहे. हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनने म्हटले आहे की सरकारने काही दिवसांपूर्वी दारूवरील व्हॅट दुप्पट केला आहे. त्यामुळे ज्या हॉटेलमध्ये आणि बार उद्योगावरील आर्थिक भार वाढला आहे. त्याचबरोबर परवाना शुल्कात पंधरा टक्के आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ करण्यात आली असल्याने व्यापाऱ्यांना त्रासाचा सामना करावा लागतोय. त्यामुळे आज बंदची घोषणा करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने महिला बचत गटांना पक्षात सामील करून घेण्याची एक वेगळी रणनीती आखली आहे. कल्याण पूर्वेतील एका मोठ्या पक्षप्रवेश कार्यक्रमात याची झलक दिसली आहे. यातून महिला सक्षमीकरण आणि पक्ष बळकटीकरण हे दोन्ही उद्दिष्ट साध्य करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. यामुळे स्थानिक निवडणुकांमध्ये भाजपला मोठा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आळंदी येथील केळगाव रस्त्यावर असलेल्या एक खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत तरुणीला डांबून तिच्यावर वारंवार बलात्कार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात एका कीर्तनकार महिला सहभागी असल्याचे समोर आले असून पीडितेचे पाच जणांविरुद्ध बलात्कार, अपहरण, धमकी आणि जबरदस्तीने लग्न लावण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. भारत आणि इंग्लंडमध्ये लॉर्ड टेस्ट निर्णायक वळणावर आहे. विजयाचं पारडं कुठल्या बाजूला झुकेल हे आता कोणालाही ठामपणे सांगता येणार नाहीये. पण टीम इंडियाच्या एका खेळाडूने विजयाचा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. शतक पूर्ण करणारा भारतीय टीमचा खेळाडू वॉशिंग्टन सुंदर हे म्हणतोय, लॉर्ड टेस्टमध्ये इंग्लंडने टीम इंडियासमोर विजयासाठी एकशे त्र्याण्णव धावांचं लक्ष ठेवलं आहे. चौथ्या दिवसाचा खेळ संपताना टीम इंडियाने चार विकेट गमावून अठ्ठावन्न धावा केल्या होत्या. पाचव्या दिवशी टीम इंडियाला विजयासाठी एकशे पस्तीस धावांची गरज आहे. सहा विकेट बाकी आहे. आजचा पाचवा दिवस. वॉशिंग्टन सुंदरच्या मते टीम इंडिया विजयासाठी पूर्ण दिवसाची वाट पाहणार नाही. टीम इंडिया विजयाच्या इराद्याने व लवकरात लवकर सामना संपवण्याच्या इराद्याने मैदानात उतरेल. लॉर्ड टेस्टमध्ये टीम इंडिया जिंकली तर मालिकेत दोन एक ची आघाडी मिळेल. ही मोठ्या सेलिब्रेशनची संधी असेल. इटलीच्या यानिक सिनर याने ग्रँड स्लॅममधील मानाच्या विम्बल्डन स्पर्धेचे जेतेपद पटकावून नवा इतिहास घडवला. यानिक सिनरनं अंतिम सामन्यात स्पेनच्या कार्लोस अल्कराजचा चार सहा, सहा चार, सहा चार, सहा चार असा पराभव करून पहिल्यांदाच विम्बल्डन विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. चोवीस वर्षाचा यानिक सिनर विम्बल्डन जिंकणारा आजवरचा पहिलाच इटालियन खेळाडू ठरला. या निर्णायक लढतीत गेल्या दोन विम्बल्डन स्पर्धांचा विजेता असलेल्या अल्कराजने पहिला सेट जिंकून आघाडी घेतली होती. मात्र यानिक सिनरनं त्यानंतरच्या सलग तीन सेट्समध्ये वर्चस्व गाजवलं. सिनरचं आजवरचं हे चौथं जेतेपद ठरलं. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.